आज मी तुम्हाला पितृपक्ष विशेष तवसाचे वडे म्हणजे काकडीचे गोड वडे कसे बनवायचे ते दाखवणार आहे. प्रत्येक वडा असं पुरीप्रमाणे टम्म फुगला जातो, त्याचप्रमाणे अजिबात तेलकट देखील होत नाही. सर्वात आधी तवस स्वच्छ धुवून घ्यायचा आणि तो कापून घ्यायचा. त्यानंतर त्याचे छोटे तुकडे करून सालं काढून घ्यायची. नंतर हा तवस किसणीने किसून घ्यायचा, त्यामधलं संपूर्ण पाणी काढून टाकायचं. आता एका कढईमध्ये किसलेला तवस, बारीक चिरलेला गूळ, तवसाचं बाजूला काढलेलं पाणी, किंचित मीठ आणि साजूक तूप घालून व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं. त्यानंतर कढई गॅसवर ठेवायची आणि झाकण लावून हा तवस शिजवून घ्यायचा. त्यामध्ये हळद, वेलची पूड, जायफळ किसून घालायचं. व्यवस्थित एकजीव करून त्यामध्ये तांदळाचं पीठ आणि गव्हाचं पीठ घालून व्यवस्थित एकजीव करून पुन्हा एकदा झाकण लावून थोडा वेळ ठेवायचं. त्यानंतर हे पीठ व्यवस्थित मळून घ्यायचं आणि लगेचच त्याचे वडे करून घ्यायचे. कडकडीत गरम झालेल्या तेलामध्ये हे वडे तळून घ्यायचे. तुम्हाला माझी आजची ही रेसिपी कशी वाटली, आवडली असेल तर एक लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, Preshita's Kitchenला सबस्क्राईब करायला विसरू नका. ह्याच रेसिपीची सविस्तर कृती, भरपूर टिप्स आणि साहित्याचं अचूक प्रमाण पाहण्यासाठी व्हिडिओखाली एक लहानसा त्रिकोणी बटन आहे, त्या लिंकवर क्लिक करून पाहू शकता. धन्यवाद.